शक्ती कायद्याला विलंब का होतोय? शिवेंद्रराजे भोसलेंनी सांगितलं कारण. पुण्यातील स्वारगेट बसस्थानकात घडलेला प्रकार अत्यंत निंदनीय आहे आणि या प्रकरणातील आरोपीस पुणे पोलीस लवकरात लवकर अटक करतील अशी माझी खात्री आहे, असे राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी सांगितले. तसेच शक्ती कायद्याला विलंब होण्याचे कारण सांगून अधिवेशनात तो मंजूर होईल असंही मंत्री भोसले यांनी सांगितलं आहे. पुणे अत्याचार प्रकरणावर शिवेंद्रसिंहराजे भोसले म्हणाले, समाजात अशा पद्धतीची विकृती वाढत चाललेली आहे. या विकृतीवर कठोर कारवाई होणं गरजेचं आहे. या अगोदर घडलेल्या प्रकरणात मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी कठोर कारवाईचे आदेश दिले होते आणि कारवाई झाली होती. पुण्यात घडलेला प्रकार देखील अतिशय निंदनीय आहे. पुणे असो किंवा कुठलेही शहर असो, असे प्रकार घडता कामा नयेत. हा छत्रपती शिवरायांचा, जिजाऊंचा महाराष्ट्र आहे. जिजाऊ होत्या म्हणून शिवाजीराजे घडले. ज्या महाराष्ट्रात जिजाऊंचं नाव घेतलं जातं त्या महाराष्ट्रात अशी विकृत माणसं जन्माला येतात हे दुर्दैव आहे, अशी खंत शिवेंद्रराजे भोसले यांनी व्यक्त केली आहे.
ही विकृती आहे खरं म्हणजे. समाजामध्ये अशी विकृत लोक असतात आणि दुर्दैवाने ही महिलांबद्दलच्या अत्याचाराची विकृती वाढत चालली आहे. यापूर्वीसुद्धा अशा घटना घडल्या होत्या आणि त्याच्यावर पण आपल्या इथं राज्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी यापूर्वी पण कडक कार्यवाही केली आहे. फास्ट ट्रॅक कोर्ट लावले, संबंधित जे आरोपी आहेत त्यांना पकडून शिक्षा झाली पाहिजे अशा पद्धतीनं त्यांनी आदेश दिले, निर्णय केले आणि त्याप्रमाणे कार्यवाही पण झाली. आता ही घ घडलेली घटना अतिशय दुर्दैवी आहे आणि निंदनीय आहे. म्हणजे हे प्रकार म्हणजे पुण्यासारख्या म्हणण्यापेक्षा कुठंच असे प्रकार झाले नाहीत पाहिजेत. महिलांवर अत्याचार हे कुठंच झाले नाहीत पाहिजेत. आपण महाराष्ट्राला जिजाऊंचं नाव घेतो, जिजाऊंची परंपरा, छत्रपतींचा वारसा वगैरे सांगतो आणि जिजाऊ होत्या म्हणून छत्रपती शिवाजी महाराज घडले किंवा स्वराज्याचं सगळी मुहूर्तमेढ जी आहे ती त्यांच्यापासून रुजली गेली. आणि एकीकडे जिजाऊंचं नाव घ्यायचं आणि अशी विकृत म्हणजे प्रवृत्तीची लोकं त्याच महाराष्ट्रामध्ये जन्माला येतात किंवा अशा पद्धतीनं समाजात वावरतात. एक दुर्दैवाचा आहे. ह्याच्यावर तातडीनं नक्कीच मुख्यमंत्री महोदयांनी याची दखल घेऊन आरोपी जो आहे म्हणजे त्याचं मा माझ्या माहितीनं.
Bureau report, S B N Marathi, Pune.